सोलापूर शहरात विजेचा धक्का बसल्यानं नववी शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झालाय राजनंदिनी अनय कांबळे असं मरण पावलेल्या विद्यार्थिनीचं नाव आहे शहरातल्या कोणापुरे चाळ परिसरात मंगळवारी रात्री नऊच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली सोलापूर शहरामध्ये मंगळवारी सायंकाळी साडेसहा नंतर विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली त्यामुळे वादळी वारा सुरू झाल्यानं शहरात बराच वेळ लाईट गेली होती कोणापुरे चाळमधील नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार या वादळी वाऱ्यामुळं विजेच्या तारा हलू लागल्या होत्या कांबळेंच्या घरावरून जाणाऱ्या विजेच्या तारेचा स्पर्श त्यांच्या लोखंडी जिण्याला झाल्यानं त्यामध्ये करंट उतरला होता याचवेळी राजनंदिनी हिचा स्पर्श त्या जिन्याला झाल्यानं तिला विजेचा जोरदार धक्का बसला आणि ती जागीच कोसळली नातेवाईकांनी तातडीनं ना तिला सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात हलवलं मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले घरगुती कनेक्शन वरून सहा ते सात जणांना वीज कनेक्शन दिला असून त्या ठिकाणी चिकटपट्टी देखील लावलेली नाही त्यावर एमएसीबीच्या कार्यालयाकडे अनेकदा अर्ज केले पण त्याची दखल अधिकाऱ्यांनी घेतली नाही असा आरोप राजनंदिनीच्या कुटुंबियांनी केलाय महावितरणच्या नागरिकांनी संतप्त होत या प्रकरणाच्या चौकशीची मागणी केली आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो, हो न्यूज चॅनल ला सबस्क्राइब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा